नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, एक महत्त्वाचा निर्णय सुप्रीम कोर्टाने दिलेला आहे. 30 जानेवारीचा हा निर्णय shikshak bharti संदर्भात खूप महत्त्वाचा निर्णय असू शकतो. झारखंड राज्य आणि इथले विनय कुमार यांच्या अगेन्स्ट हा कोर्टामध्ये केस चालू होती आणि याचा निकाल काल झारखंड स्टेटच्या अगेन्स्ट लागलेला आहे, म्हणजे त्या विद्यार्थ्यांच्या बाजूने लागलेला आहे. सो एक महत्त्वाचा निर्णय मी तुम्हाला थोडक्यात एक्सप्लेन करतोय. आता यामध्ये खूप मतमतांतर असू शकता महाराष्ट्राबाबत काय. सो आपण ह्या सुप्रीम कोर्टाचा जो निर्णय आहे तो समजून घेऊया की हा निर्णय सर्व स्टेटला लागू होऊ शकतो का. दुसरं, झारखंड राज्य केस जी होती CTET versus TET होती, ही नेमकी केस काय होती आणि या केसच्या अगेन्स्ट झारखंड स्टेटचं म्हणणं काय होतं, त्या विद्यार्थ्यांचं म्हणणं काय होतं आणि मग सुप्रीम कोर्टाने काय निर्णय दिला होता, काय झाला असेल निर्णय आणि कोर्टाने हा निर्णय देताना काय बेस वापरला की कोणत्या बेसवर हा निर्णय दिला. आणि मग हा प्रश्न येतो की महाराष्ट्रामध्ये हा लागू होऊ शकतो का, लागू करण्यासंदर्भात काय निकष असतील, लागू जर झाला तर कुणावर इफेक्ट होऊ शकतो, लागू जर झाला तर येणाऱ्या या शिक्षक भरतीचा दुसरा टप्पा आणि येणारे TAIT 2025 साठी काय इफेक्ट होऊ शकतो, थोडक्यात या व्हिडिओच्या माध्यमातून आपण समजून घेऊया. आणि तुम्हाला काय वाटतं ते सुद्धा मला कमेंटमध्ये नक्की कळवा. बघा, वन बाय वन आपण बघणार आहोत. जसं की हा सुप्रीम कोर्टाचा निकाल आलेला आहे, हा निकाल आलेला 30 जानेवारी 2025 ला संध्याकाळी निकाल आलेला आहे आणि ह्या निकालाच्या अगेन्स्ट त्यांनी हा सांगितलं. बघा, आता ही कोर्ट केस जी होती त्या विद्यार्थ्याचं नाव मी परत रिपीट करतो, माझ्याकडून पहिले चुकला असेल, परिमल कुमार वर्सेस परिमल कुमार्स आणि ऑदर्स होते आणि versus the state of Jharkhand and others, Jharkhand स्टेटच्या against होता आणि हा निकाल लागलेला आहे. हा निकाल लागलेला आहे, काल लागलाय. आता ह्या निकालामध्ये त्यांनी काय सांगितलंय त्यात मुद्दे मी तुम्हाला सांगतो. बघा, एक तिथला लोकल जो चॅनल आहे, बिहारचा चॅनल बघा, आता झारखंडच्या शेजारी वरती बिहार आहे, बरोबर, बिहार आहे, युपी आहे. तर कशीच न्यूज आहे तिथली बघा, त्या न्यूजनी काय सांगितलंय, झारखंड में शिक्षक भर्ती को लेकर बड़ा फैसला, हाईकोर्ट के फैसले को सुप्रीम कोर्ट ने पलटा. म्हणजे हायकोर्ट जे होतं, ही पहिली केस हायकोर्टमध्ये पण गेली होती, हायकोर्टचा निर्णय झाला होता, हायकोर्टाने सांगितलं होतं की तुम्ही दुसऱ्या राज्यातला, हायकोर्टचा निर्णय काय होता की दुसऱ्या राज्यातील विद्यार्थी हा त्या राज्यात फॉर्म भरू शकतो. म्हणजे उदाहरणार्थ एक बिहारचा विद्यार्थी जर असेल, झारखंडची जर tet एक्झाम असेल, TIT शिक्षक भरतीची, तर हा बिहारचा जो CTET qualified झालेला आहे हा विद्यार्थी इथे फॉर्म भरू शकत होता झारखंडमध्ये. मग झारखंडचा जो विद्यार्थी होता परिमल या विद्यार्थ्याचं म्हणणं असं होतं की आमच्या स्टेटमध्ये इतर स्टेटमधनं विद्यार्थी फॉर्म भरू शकत नाही, हे चुकीचं आहे. मग या परिमलनी केस टाकली होती की झारखंडच्या टेटमध्ये झारखंडचेच विद्यार्थी फॉर्म भरला पाहिजे, इतर बिहारचे किंवा युपीचे किंवा शेजारच्या इतर राज्यातले विद्यार्थी TET करून इकडे जर येत असतील तर हे चुकीचं आहे, असं त्याचं म्हणणं होतं. आणि याच्यावरती जो निर्णय हायकोर्टने दिला होता, हायकोर्टनी यांना अलाउड केलं होतं, म्हणजे हायकोर्टचं म्हणणं होतं की भरू शकतात हे विद्यार्थी, ते भरू शकतात फॉर्म, याचं हायकोर्टचं म्हणणं होतं. आता हे हायकोर्टचं म्हणणं सुप्रीम कोर्टामध्ये ही केस गेली, म्हणजे इथे हायकोर्टनी सांगितलं होतं की इथे झारखंड स्टेटच्या बाजूने त्यांनी निर्णय दिला होता. मग ही केस परत एकदा सुप्रीम कोर्टात गेली आणि सुप्रीम कोर्टाने हा जो निर्णय दिलेला आहे, सुप्रीम कोर्टाने हा निर्णय बदलला आणि सांगितलं की हे विद्यार्थी इथे अलाउड करता येणार नाही. त्यासाठी बेस काय दिला मी पुढे सांगतो तुम्हाला. मग पुढे सांगितलं आहे, दूसरे राज्यों को छात्रों को मौका देना पड़ा महंगा, टीईटी पास करने वाले को कोर्ट ने दी छूट, 2023 की भर्ती प्रक्रिया के लिए पात्र नहीं होंगे. म्हणजे टीईटी पास करने वाले को कोर्ट ने दी छूट म्हणजे त्यांना सूट दिली आहे, ते देऊ शकतात, मात्र 2023 ची भरती प्रक्रिया के लिए पात्र नहीं होंगे असं सुप्रीम कोर्टाचं म्हणणं आहे. म्हणजे सीटीईटीचे विद्यार्थी अलाउड करता येणार नाही असं त्यांनी म्हटलंय. अजून एक न्यूज चॅनल आहे, त्यांनी पण सांगितलं बघा, सहाय्यक आचार्य संयुक्त परीक्षा 2023 सीटीईटी अभ्यर्थियों पर एससी का फैसला, सुप्रीम कोर्टाचा फैसला, अभ्यर्थियों के शामिल होने का फैसला रद्द. म्हणजे सीटीईटीचे विद्यार्थी शामिल होऊ शकत नाही, सीटीईटी अभ्यर्थी नहीं हो सकते शामिल असं यांनी म्हटलेलं आहे. आता सीटीईटी ही पूर्ण भारतामध्ये होते, पण स्टेटनी लागू करायचं की नाही हा स्टेटचा निर्णय आहे. पण आता हा कोर्टामध्ये केस गेल्यामुळे आता असं झालंय, सुप्रीम कोर्टाने हा निर्णय दिलाय, पण सुप्रीम कोर्टाने जर निर्णय दिला तर हा प्रत्येक राज्याला लागू होणार का? यस, आता त्या राज्याने ठरवायचंय, राज्याला लागू तर होणारच आहे, पण राज्याने ह्या केसचा नीट काय म्हणूया आपण त्याला अंदाज घ्यायचा आहे, ह्या कोर्ट केसचा निकाल काय सांगतो हे समजून घ्यायचे राज्याने, आणि त्यानुसार राज्यामध्ये सुद्धा तो लागू होऊ शकतो, राज्याला लागू करावा लागतो. आता याच्यात पुढे काय काय मुद्दे आहेत थोडक्यात तुम्हाला सांगतो. आता बघा पुढे ही न्यूज आली बघा, सीटेट दूसरे राज्यों से टेट पास को शामिल कराने के हाईकोर्ट का आदेश रद्द. म्हणजे दुसऱ्या राज्यातनं, म्हणजे तुम्ही दुसऱ्या राज्याचे आहात आणि सीटीईटी देऊन तुम्ही त्या राज्यामध्ये दुसऱ्या राज्यातून त्या राज्यात आलात तर तुम्हाला अलाउड करता येणार नाहीये. सहाय्यक आचार्य नियुक्ती में जेटेट पास ही भाग लेंगे. जेटेट म्हणजे काय, त्यांची झारखंडची होती म्हणून त्याला म्हटलं काय जेटेट म्हटलंय, जेट झारखंड टीईटी म्हटलेलं आहे. तसं महाराष्ट्राचं काय MH TET, Maharashtra TET आपण त्याला म्हणतो. मग यात काय काय मुद्दे त्यांनी सांगितलंय थोडक्यात बघूया. बघा, शेजारच्या किंवा बाहेरील राज्याचे उमेदवार फॉर्म भरू शकत होते. पहिले काय होतं, दिसंबर 2023 में हायकोर्ट ने सुनाया था फैसला. 2023 मध्ये हायकोर्टमध्ये केस गेली होती आणि हायकोर्टने सांगितलं होतं की दुसऱ्या राज्यातले सीटीईटी पास असणारे विद्यार्थी त्या दुसऱ्या राज्यांमध्ये एक्झाम देऊ शकतात किंवा त्या शिक्षक भरतीमध्ये भाग घेऊ शकतात, असं 2023 मध्ये हायकोर्टने सांगितलं होतं. मग याच्या अगेन्स्ट जेव्हा सुप्रीम कोर्टमध्ये गेला हा निर्णय, तेव्हा सुप्रीम कोर्टने जेटेट प्रार्थियों को दिया था तर्क. आता सुप्रीम कोर्टाने सांगितलं काय, तर्क काय दिला, बेस काय दिला सुप्रीम कोर्टनी, का नाही होऊ शकत सीटीईटीचे विद्यार्थी इथे दुसऱ्या राज्यामध्ये शिक्षक भरतीमध्ये का सामील होऊ शकत नाही? सुप्रीम कोर्टने काय सांगितलंय, तर सांगितलं सीटीईटीची राज्याची भाषा बघा, जेव्हा tet घेतला ते स्टेट लेवलला जेव्हा tet होते, जसं की आपली महाराष्ट्राची tet आहे, स्टेट लेवलच्या tet मध्ये जे सब्जेक्ट असतात, भाषा असते, ती भाषा कशी असते, तिथली लोकल असते, लोकल स्थानिक भाषा आहे. आणि या शिक्षकांना तिथल्या त्या राज्यातील विद्यार्थ्यांना शिकवायचं आहे, मग लोकल भाषा येणं गरजेचं आहे. CTET जर आपण बघितली तर CTET तुम्हाला इंग्लिश आणि हिंदीमध्येच असते, इंग्लिश आणि हिंदीमध्ये. आणि महाराष्ट्राचा विद्यार्थी शिक्षक उमेदवार जेव्हा ह्या एक्झाम देतो त्याला मराठी भाषेचा किंवा क्षेत्रीय भाषेचा, स्थानिक भाषेचा टचच नाही मिळते. सो हे तो बेस त्यांनी सांगितलाय. दुसरं काय सांगितलंय, तुम्हाला इथे जे प्रश्न विचारले जातील ते त्या राज्याची निगडीत असणार आहे. जेव्हा सेंट्रल लेवलला प्रश्न विचारले जातील ते सेंट्रल लेवलचे निगडीत असणार आहे. सो हा एक बेस त्यांनी दिलाय. tet राज्याची भाषा, सीटीचा अभ्यास करून सीटीची एक्झाम देणारा केंद्राची भाषा असणार आहे. हा एक खूप महत्वाचा तर्क या सुप्रीम कोर्टाने घेऊन त्या बेसवर सांगितलंय की सीटीईटीला अलाउड करता येणार नाही. आता मी तुम्हाला फक्त सांगतोय सुप्रीम कोर्ट काय म्हणतंय, माझं ओपिनियन मी अजून देत नाही, तुमचं ओपिनियन पण अजून घेत नाही, सो लक्षात घ्या, मी फक्त त्यांचा निर्णय सांगतोय. आता डोमेसाईल बाबत त्यांनी काय सांगितलं बघा, महाराष्ट्र राज्यामध्ये मात्र डोमेसाईल मागितलं जातं. आता त्याच्यावर मी पुढे बोलतो तुम्हाला. डोमेसाईल आता त्यांनी काय म्हटलं सुप्रीम कोर्टने, हा बेस तुम्हाला जो सांगितला तो बरं एकदा इथे सांगतो मी. प्रार्थियों को ओर से सुप्रीम कोर्ट ने बताया गया था कि झारखंड की क्षेत्रीय भाषा संताली, खोरडा आदि का ज्ञान जेटेट अभ्यर्थियों के पास है. झारखंडची लोकल भाषा जे tet देणारे विद्यार्थी आहे, tet देणारे विद्यार्थी यांच्याकडे असणार आहे असं त्यांचं म्हणणं आहे. क्योंकि उन्होंने इसकी पढ़ाई कर परीक्षा दी है, लेकिन सीटेट अभ्यर्थियों के पास क्षेत्रीय भाषा के रूप में हिंदी या अंग्रेजी विषय का ही नॉलेज है. जब सीटेट शिक्षकों की नियुक्ति झारखंड के प्राथमिक स्कूलों में होगी तो उन्हें झारखंड के स्थानिक भाषा में बच्चों को शिक्षा देने में परेशानी होगी. यह शिक्षा के अधिकार का उल्लंघन होगा. शिक्षणाचा जो अधिकार आहे त्याचा उल्लंघन होऊ शकतं, म्हणून सुप्रीम कोर्टाने सांगितलं CTET अलाउड करता येणार नाही. आता पुढे घेऊन जातो तुम्हाला मी. मग महाराष्ट्रात काय होऊ शकतं? CTET TET की दोन्ही काय दोघंही पात्र ठेवायचं की दोघांपैकी फक्त TET ठेवायची, यात काय मुद्दे होऊ शकतं बघा. सुप्रीम कोर्टने जे सांगितलं सध्या CTET मधून निवड झालेल्या शिक्षकांचे काय, सुप्रीम कोर्टाने सांगितलं आतापर्यंत CTET मधून जे विद्यार्थी पात्र झालेले असतील आणि पात्र झाल्यानंतर जे विद्यार्थी पात्र होऊन ज्यांची निवड झाली आहे, बरोबर, निवड झालेली आहे, आता जे शिक्षक म्हणून रुजू आहे त्यांना काही प्रॉब्लेम नाही, ते आहे त्या पोझिशनला आहे, त्यांना काही प्रॉब्लेम नाही. मग दुसरा मुद्दा, सध्या CTET मधून अर्ज केलेल्या उमेदवारांचे काय, मग दुसरा मुद्दा काय, एखाद्या विद्यार्थ्याने CTET pass होता तो त्यांनी tet पण दिलेली आहे, जसं की आता tet झाली 2023 मध्ये, tet नंतर आता shikshak bharti तो झालेला आहे पहिल्या टप्प्यामध्ये, बरोबर, shikshak bharti झाला तो पहिला टप्पा.
पहिला टप्पा त्याची निवड झाली आहे, त्याला काहीच प्रॉब्लेम नाही. ओके, आता दुसरा टप्पा असणार आहे. दुसऱ्या टप्प्यामध्ये ह्या विद्यार्थ्यांना सामील केलं जाणार का? तर यस, ज्या ज्या विद्यार्थ्यांनी अर्ज केला असेल सीटीईटीच्या माध्यमातून टेटला शिक्षक भरतीच्या प्रोसेसमध्ये, त्या विद्यार्थ्यांना काही अडचण नाही असं सुप्रीम कोर्ट म्हणतंय. ओके, आता पुढे घेऊन जातो मला मी. मग महाराष्ट्र सरकारचं काय, आता पुढे महाराष्ट्र सरकार काय निर्णय लावू शकतं? बघा, दुसऱ्या टप्प्याला काही प्रॉब्लेम नाहीये, तुम्ही सीटीईटी माध्यमातून जरी आला असेल तरी काही प्रॉब्लेम नाही, तुम्ही इथे तुम्हाला अलाउ केलं जाणार आहे. आता मग दुसरा मुद्दा की महाराष्ट्र सरकार यावरती काय निकाल लावू शकतं किंवा याचा अर्थ काय लावून काय निर्णय लावू शकतं. त्यातला पहिला मुद्दा आहे महाराष्ट्र शासनाचा निर्णय. ऑलरेडी महाराष्ट्र शासन काय करते सध्या, tet आणि CTET दोघंही विद्यार्थ्यांना अलाउ करते. म्हणजे काय, महाराष्ट्र सरकार TET जरी असाल किंवा CTET जरी असाल तर तुम्हाला शिक्षक भरतीमध्ये काय केलं जात आहे, अलाउ केलं जात आहे, अलाउड आहे, चालणार आहे, बरोबर आहे. आता जर सुप्रीम कोर्टाचा निर्णय लक्षात घेतला तर होऊ काय शकतं, महाराष्ट्राचे जे विद्यार्थी आहे, महाराष्ट्राचेच विद्यार्थी आहे, त्यापैकी काही TET qualified असेल, काही CTET qualified असेल तर कदाचित त्यांना अलाउड करता येईल, महाराष्ट्राचे असेल तर. आता महाराष्ट्र सरकार निर्णय घेईल बरं का, आता मी जर तर वर बोलतोय तुम्हाला, कदाचित त्यांना अलाउड केलं जाऊ शकतं. आणि दुसरं काय, महाराष्ट्र सरकारने जर निर्णय घेतला तर कदाचित CTET महाराष्ट्राचेच घेऊ शकतो, पण महाराष्ट्राच्या बाहेरचे जे आहे अदर स्टेट असंही आता महाराष्ट्रामध्ये फॉर्म भरता येत नाही. अदर स्टेटचे विद्यार्थ्यांना फॉर्म भरता येत नाही का? कारण महाराष्ट्र काय करतंय, म्हणजे सरकार काय करतंय, फॉर्म भरताना विद्यार्थ्यांचं डोमेसाईल इथे विचारात घेतं. डोमेसाईल कधी बघा फॉर्म भरतोय आपण, तुम्हाला इथे दाखवतो बघा, पाठीमागचा जेव्हा फॉर्म भरण्याची मी व्हिडिओ घेतला होता त्यात बघा प्रश्न विचारला, domicile of Maharashtra state star केलाय, कंपल्सरी होतं तुम्हाला आणि इथे यस करावं लागत होतं तुम्हाला, तर आणि तरच फॉर्म भरता येत होता. म्हणजे आता टेटचा फॉर्म भरताना, शिक्षक भरतीचा फॉर्म भरताना आपल्याला डोमेसाईल कंपल्सरी, ही चांगली गोष्ट आहे, ही चांगली गोष्ट आहे. कोर्टाने जो निर्णय दिला त्यांचं म्हणणं जे आहे ते बरोबर त्यांच्या जागेवर, पण दुसऱ्या बाजूने हे पण महाराष्ट्र सरकार लागू करू शकतं असं काय, CTET qualified असेल चालाल, पण तुम्ही महाराष्ट्राचे पाहिजे, म्हणजे महाराष्ट्राची मुलं आहे. पण आता हा बेस जर सुप्रीम कोर्टाचा लक्षात घेतला, तुम्ही एक्झाम सुद्धा त्याच माध्यमातून द्यायला पाहिजे, तुम्ही शिक्षक भरतीला जाणार आहात, सो CTET qualified होऊन तुम्ही जर येत असाल तर लँग्वेज तुमची लोकल भाषा नाहीये, चुकीचं आहे, तुम्ही TET द्यायला पाहिजे असं सुप्रीम कोर्टाचं म्हणणं आहे. त्याचा अर्थ जर शासनाने, महाराष्ट्र शासनाने जर लावला तसा तर मग सुप्रीम कोर्ट म्हणू शकतं, म्हणजे महाराष्ट्र सरकार म्हणू शकतं सुप्रीम कोर्टाच्या बेसवरती आम्हाला आता CTET allowed करता येणार नाही असं महाराष्ट्र सरकार निर्णय घेऊ शकतं. पण लक्षात घ्या, त्यांना दोन्ही ऑप्शन आहे, एकतर तोही घेऊ शकतो किंवा इथे डोमिसाईलचा ऑप्शन त्यांना ऑलरेडी आहेच, महाराष्ट्राचे आहे तर जमते त्यांना, मराठी जमतंय, लँग्वेज जमते, फक्त परीक्षा होती ती हिंदी इंग्लिशमध्ये CTET होती. दुसरं काय, स्थानिक भाषेचा विचार करावा का, हाच निर्णय आता महाराष्ट्र सरकार घेऊ शकतं. पण महाराष्ट्र सरकारने जर हे निर्णय घेतला सुप्रीम कोर्टाच्या अगेन्स्ट, तर ज्या विद्यार्थ्यांनी एक्झाम ऑलरेडी देऊन इथपर्यंत आले त्यांच्या बाबतीत मात्र महाराष्ट्र सरकार विचार करेल, TAIT 2025 साठी पण विचार करेल, त्यांना म्हणजे त्यांच्यावर जास्त अन्याय होऊ देणार नाही. आता याच्यामध्ये काही विद्यार्थ्यांनी जर ऑब्जेक्शन घेतलं तर इश्यू येऊ शकतो, TAIT 2025ला. अदरवाईज दुसऱ्या टप्प्याला काहीच इश्यू नाही. TAIT 2025 बाबत थोडासा होऊ शकतं, जर तरवर जाऊ शकतं. पण विद्यार्थी मित्रांनो, मी विद्यार्थ्यांच्या बाजूने विचार करतोय. महाराष्ट्र सरकारने निर्णय असाच घ्यावा. इथून पुढे जी पण CTET जी पण TET होईल त्या संदर्भात त्यांचा निर्णय असावा. इथून पुढे शिक्षक भरतीची पुढची जी प्रोसेस असेल त्या संदर्भात त्यांचा निर्णय असावा. आता shikshak bharti TAIT 2025 साठी मात्र हा निर्णय ते लागू करू नये, लागू करणार नाही अशी अपेक्षा आपल्याला आहे. तुम्हाला काय वाटतं मला कमेंटमध्ये नक्की कळवा. झारखंडच्या ह्या निर्णयामध्ये नक्कीच चांगली गोष्ट आहे की भविष्यामध्ये इतर राज्यांमध्ये बाहेरच्या राज्यातले विद्यार्थी सुद्धा शिक्षक भरतीमध्ये सामील होत होते, महाराष्ट्रात असं होत नव्हतं, असं होणार नाही. आणि भविष्यात सुद्धा महाराष्ट्र सरकार आपल्या विद्यार्थ्यांच्या बाजूनेच निर्णय घेईल, त्यात काही दुमत नाहीये. फक्त पुढचे येणारे निर्णय काय होऊ शकतात त्याबद्दल तुम्हाला काय वाटतंय कमेंटमध्ये नक्की कळवा. हा व्हिडिओ तुम्हाला प्रॉपर कळला का मला ते पण कमेंटमध्ये कळवा. अजून काही प्रश्न असतील तर सुद्धा कमेंटमध्ये नक्की कळवा. सो अजून काही तुम्हाला प्रश्न असेल, आमचा हा हेल्पलाईन नंबर आहे 8888256117, ह्या नंबरला आपण कॉल करून माहिती घेऊ शकता. आणि TAIT 2025 ची बॅच आपली ऑलरेडी चालू झालेली आहे. तुम्ही जर इच्छुक असाल तर लगेच त्या बॅचला जॉईन करा, ॲप डाउनलोड करून डायरेक्ट परचेस करा. काही शंका असेल ह्या नंबरला कॉल करा. व्हिडिओ आवडला तर लाईक करा, चॅनल सबस्क्राईब करा. भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये. धन्यवाद.